shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सात सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार आणि या दिवशी आलेले आहेत श्री गणेश चतुर्थी. गणेश उत्सव ज्याला गणेश चतुर्थी असं म्हटले जाते, हा एक चैतन्यशील आणि अत्यंत आदरणीय उत्सव आहे जो प्रामुख्याने महाराष्ट्र आणि भारताच्या इतर भागांमध्ये साजरा केला जातो. हा शुभ प्रसंग भगवान गणेशाचा जन्म दर्शवितो. भाद्रपद महिन्यात येणारी चतुर्थी श्री गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी गणेश स्थापना करून दहा दिवसांचा गणेश उत्सव हा अगदी आनंदाने साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की गणेश चतुर्थीपासून दहा दिवस गणपती बाप्पा हे पृथ्वीवरती येत असतात, म्हणून या काळामध्ये गणपतीची सेवा, पूजा, उपासना करायला खूप महत्त्व दिलं जातं. तसेच या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही एक वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने नकारात्मक शक्ती, पितृदोष, अडचणी, शत्रुबाधा, करणीबाधा दूर होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सर्व काही तुमच्या मनासारखं होईल असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या श्री गणेश चतुर्थी आहे. आपल्या सर्वांच्याच घरी गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उद्या आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा येतात. गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या घरातील अनेक दोष, अडचणी ह्या नष्ट होतात. जेव्हा आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जाते तेव्हा आपण गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करत असतो की घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू दे, कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येऊ देऊ नको, कुटुंबाची प्रगती होऊ दे, तुझा नेहमी आशीर्वाद माझ्या कुटुंबावरती राहू दे, अशी आपण मनोभावे बाप्पांना प्रार्थना करत असतो. आणि म्हणूनच या दिवशी आपलं शरीर हे शुद्धीकरण होणं खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी आपण बाप्पांची स्थापना करणार आहेत, घरामध्ये पूजा करणार आहेत अशा वेळी आपल्याला ते पूजेचं फळ मिळण्यासाठी आपलं शरीर हे सुद्धा शुद्धीकरण होणं हे तितकंच महत्त्वाचं असतं, कारण प्रत्येक व्यक्तीला थोडेफार दोष हे लागलेलेच असतात आणि जेव्हा आपल्याला कुठले दोष लागलेले असतात अशा वेळी आपण कितीही पूजा केली, कितीही उपाय केले तरी त्या उपायांचं आणि ते पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती विशेष स्नान करून जर आपण पूजा केली, उपाय केले तर नक्कीच त्याचं शीघ्र फळ आपल्याला मिळत असतं. अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. जर तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल किंवा कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, नेहमी तुम्हाला प्रत्येक कामात अपयश येत असेल, तुमची कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नसेल, जर तुम्हाला कोणी दोष लावलेले असेल, जसे की तुमच्यामध्ये काही नकारात्मकता असेल, तुम्हाला काही पितृदोष लागलेला असेल, यामुळे सतत तुमच्या जीवनामध्ये अडचणी येत असेल किंवा शत्रूंचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, मग शत्रू हा घरातला असेल किंवा बाहेरचा असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत नसेल, परंतु अशा एखाद्या व्यक्तीमुळे आपल्या जीवनामध्ये सतत अडचणी येत असेल, ती व्यक्ती आपल्यासमोर नकोशी वाटते, असं सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला होत असतं. तर या शत्रूपासून मुक्त होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतरनं या अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे पंचगव्य. आता पंचगव्य हे सर्वांनाच माहीत आहे, हे आपल्याला गायीपासून मिळत असतं. आपल्या हिंदू धर्मात गायीला पवित्र आणि पूजनीय मानले जाते आणि जेव्हा आपण हे पंचगव्य अंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा आपण सुद्धा पूर्णपणे पवित्र होत असतो. आपल्या हातून घडलेली वाईट कर्म, पाप ही संपूर्णपणे नष्ट होतात. म्हणून आपल्याला थोडंसं पंचगव्य हे अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आता पंचगव्य म्हटल्यानंतर न बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, हे नक्की असतं काय? तर पंचगव्य हे आपण धार्मिक कार्यामध्ये जसे की पूजा असेल किंवा शुभ कार्य असेल यामध्ये अवश्य आपण वापरत असतो. हे पंचगव्य गाईच्या पाच गोष्टींपासून तयार होते, ज्यामध्ये गाईचं दूध, दही, तूप, लोणी, गोमूत्र आणि शेण यांचा समावेश होतो. हे पंचगव्य तुम्ही घरीसुद्धा बनवू शकतात किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथेसुद्धा हे पंचगव्य जे आहे तर ते मिळतं, तिथूनसुद्धा तुम्ही आणू शकता. हे पंचगव्य तुम्ही अंघोळीच्या पाण्यात टाकू शकता किंवा थोडंसं घेऊन त्यामुळे तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि संपूर्ण अंगाला तुम्हाला लावून घ्यायचं आहे. आणि यानंतर न पुढची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे चिमूटभर काळे तीळ.
शनिवारी ही गणेश चतुर्थी आलेली आहे आणि जेव्हा आपण चिमूटभर काळे तीळ हे अंघोळीच्या पाण्यात टाकतो त्यावेळी प्रखर पितृदोष हा नष्ट होतो. यामुळे थोडेसे काळे तीळ आणि हे पंचगव्य टाकून आपल्याला हे स्नान करायचं आहे. आता हे स्नान करत असताना सुद्धा बरेच जण चुकीच्या पद्धतीने स्नान करतात. कुणी गुडघ्यावरती पाणी घेतं, कुणी डायरेक्टली डोक्यावरून पाणी घेऊन हे स्नान करत असतात, परंतु हे पूर्णपणे चुकीचं मानलं जातं. जेव्हा आपण स्नान करत असतो तेव्हा आपल्याला मांडी घालून बसायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं असतं, नंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं असतं, यानंतर डोक्यावरून हे स्नान आपल्याला करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला गणपती बाप्पांचा जो पण प्रभावी मंत्र येतो तर त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे किंवा हर हर गंगे हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. हे स्नान करत असताना मनामध्ये कुठलेही वाईट विचार ठेवायचे नाही. सकारात्मक विचार मनामध्ये ठेवून तुम्हाला प्रभावी एखाद्या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. हे स्नान केल्याने संपूर्ण शरीर हे आपलं पवित्र होतं. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही दूर जाते आणि सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या घडायला सुरुवात होतात. गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होतात. म्हणून तुम्हाला उद्या हा एक उपाय नक्की करायचा आहे. घरातल्या सर्व व्यक्तींनी करायचा आहे. लहान मुलं असेल तर त्यांनासुद्धा या पाण्याने आंघोळ घालायची आहेत. त्याचबरोबर स्त्रियांनीसुद्धा याच पद्धतीने स्नान करायचं आहे. कारण दोष हे फक्त पुरुषालाच नाही तर लहान मुलांनासुद्धा लागतात, स्त्रियांनासुद्धा लागलेले असतात आणि अशा वेळी आपलं शरीर हे पवित्र असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही उद्या हा एक उपाय नक्की करा. तसेच तुम्हाला उद्याच्या दिवशी घरातल्या कर्त्या पुरुषाने जोपर्यंत गणपती बाप्पांची स्थापना ही घरामध्ये होत नाही तोपर्यंत तुम्हाला व्रत करायचं आहे. घरातला जो कर्ता पुरुष असतो त्या पुरुषानेच हे व्रत करावं, म्हणून तुम्ही सुद्धा उद्याच्या दिवशी नक्की व्रत करा. घरातल्या एका व्यक्तीने केलं तरीही चालेल किंवा नवरा आणि बायको या दोघांनी मिळून हे व्रत केलं तरीसुद्धा चालतं, परंतु व्रत तुम्हाला आवर्जून करायचं आहे. आणि हे व्रत तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती स्थापना करून झाल्यानंतर न तुम्ही सोडू शकतात. नसेल तुम्हाला सोडायचं तर तुम्ही सायंकाळी हे व्रत जे आहे तर ते सोडू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे स्नान करायचं आहे आणि ही एक गोष्टसुद्धा आवर्जून लक्षात ठेवायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.